नमस्कार, मी surekha mondkar. आजच्या कथेचं शीर्षक आहे धोका. ऐकूया. दिवाळीच्या सुट्टीत आजी आजोबा यशला पुण्याहून त्यांच्या घरी घेऊन चालले होते. अरुणने कशी माहिती काढली कोण जाणे, पण पुणे रेल्वे स्थानकावर तो नेमक्या बोगीत शिरला. यशला त्यानं खाली उतरवलं. पुण्याला राहणारा दादा त्यांना सरप्राईज भेट द्यायला स्थानकावर आला होता. अरुण यशला खेचतोय, अदवा तदवा बोलतोय, आखान तांडव करतोय, हे सगळं लांबूनच त्याने पाहिलं. धावत येऊन त्याने यशला कवेत घेतलं. 70 वर्षाचे आजोबा हतबल हताश झाले होते. आजी तर ढसाढसा रडत होती. त्या दिवशी ऐन वेळेला दादा स्थानकावर आला म्हणून अमिताला यश मिळालं. दादाने आणखीन एक मोठं काम केलं होतं. मोबाईलमध्ये सर्व रेकॉर्ड केलं होतं. त्याआधीही अरुणने यशला पळवून नेण्याचा प्रयत्न केला होता. यश पोहण्याच्या कोचिंगला गेलेला असताना क्लबमध्ये घुसून त्याने यशला बाहेर नेलं होतं. तेव्हा ती हडळ पण होती बरोबर. दोघांनी मिळून अमिता वाईट आहे, अरुण खूप आजारी आहे, तो यशसाठी अत्यंत व्याकुळ झालाय हे त्याच्या मनावर ठसवायचा प्रयत्न केला होता. यशने एकच धोशा लावला होता, मला आईकडे जायचंय, मला आईकडे जायचंय, मी आईला सांगून उद्या येतो तुमच्याकडे, नक्की येतो, उद्या येतो, आईला सांगून येतो. यश ऐकत नाही हे बघून हडळीने तेव्हा एक चूक केली. खाडकन यशच्या मुस्काटात मारली. यशने रडून एकच आकांत केला. त्यावेळी यश संपूर्ण उद्ध्वस्त झाला. एक परकी बाई आपल्याला मारते आणि आपला बाबा काहीही विरोध करत नाही, तिला खडसावत नाही, हा त्याच्या विश्वासाला गेलेला फार मोठा तडा होता, धोका होता, अपमान होता. CC कॅमेऱ्यातलं हे फुटेज पण अमिताला खूप प्रयत्नांती मिळालं होतं. कोर्टात चाललेल्या घटस्फोटाच्या खटल्यात ह्या दोन्ही चित्रीकरणाची खूप मदत झाली. 7 वर्षांचं अफेअर आणि त्यानंतर 11 वर्षांचा संसार. CA झालेल्या अमिताने घराची आर्थिक बाजू भक्कमपणे सांभाळली होती. अरुणला स्वतःचा व्यवसाय करायचा होता. नोकरी करतानाच तो सतत काहीतरी बिझनेस करण्याचा प्रयत्न करत होता. मित्रपरिवारातील महत्वाकांक्षी गीताने एक प्रोजेक्ट आणला. बरेच पैसे गुंतवले. अमिताने आपल्या शिलकीतून काही रक्कम दिली आणि गीताच्या पार्टनरशिपमध्ये अरुणचं स्वप्न आकार घेऊ लागलं, साकार होऊ लागलं.
मग बिघडलं कुठे? प्रेम विवाहाच्या अशा ठिकऱ्या उडण्यासारखं झालं तरी काय? एकदा पहाटे अरुणनं अमिताला जवळ ओढलं आणि तिला कुरवाळत तो पुटपुटत होता, गीता गीता. अमिता काष्टवत झाली. अंग आक्रसून ती त्याच्यापासून दूर झाली. तिची झोप उडाली. सकाळी तिने अरुणला जाब विचारला, तू मला जवळ घेऊन तोंडाने गीता गीता म्हणत होतास. अरुण चपापला. ए, काहीतरी बोलू नकोस हं. मी तुला मितू म्हणतो. बहिरी झालीस तू. मी मिता मिता म्हणत होतो. पण तू तर मला नेहमीच मितू मितुली असं म्हणतोस. मिता तू कधीच म्हणत नाहीस मला. अरुण एकदम वसवसायलाच लागला. तुला ना तुला सारखं भांडायला आवडतं. एक एक कारण उकरून काढत असतेस. मूर्ख, बेअक्कल. विश्वास नसेल ना माझ्यावर तर जा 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 जा, घर सोडून जा. पुरुषाचं अचूक आणि अंतिम शरसंधान बायकोला कायम असुरक्षित दडपणाखाली ठेवण्यासाठी केलेलं. तो ताड ताड आंघोळीला निघून गेला. अमिताने तीच संधी घेऊन त्याचा फोन तपासला. गीताचे अनेक फोन कॉल्स, सूचक मेसेजेस होते. तिचा नंबर सेव्ह केला होता गीता डार्लिंग ह्या नावाने आणि अमिताचा नंबर होता कटकट ह्या नावाने. अमिताला धोक्याची जाणीव झाली. अरुण सतत सांगत होता, अगं आमचं बिझनेस रिलेशन आहे, तू चांगल्या संबंधांना विकृत रूप देतेस. मनोरुग्ण आहेस तू, मनोरुग्ण. अमिताने संसार सांभाळायचा आटोकाट प्रयत्न केला. एक दिवस संवाद साधण्यासाठी गीताला CCDमध्ये बोलावलं. गीता आली. हे बघ, पटापट काय ते बोल, मला वेळ नाही आहे. अमिताने तिला परोपरीने समजावलं, माझ्या नवऱ्याचा नाद सोड. <laughs> नाद? <laughs> अगं समजतेस काय तू तुझ्या नवऱ्याला? तुझ्या दृष्टीने असेल तो हिरो, माझ्यासाठी आहे झिरो झिरो. माझे पाय चाटणाऱ्या प्रत्येक कुत्र्याचे मी लाड करते. नवरा तुझा आहे, त्याला सांभाळणं तुझं काम आहे, माझं नाही. कॉफी न पिता आपल्या कॉफीचे पैसे टेबलावर बेफिकीरपणे भिरकावून ती निघून गेली. त्या रात्री कडाक्याचं भांडण झालं. अमिताने गीताला जाब विचारल्याचं अरुणला मुळीच आवडलं नव्हतं. तो आक्रमक झाला. तिचा गळा आवळायला धावून गेला. अमिताने रात्री यशसह घर सोडलं. त्यानंतर सुरू झाल्या कोर्टाच्या वाऱ्या. प्रत्येक तारखेला तिच्या जखमेवर मीठ चोळायला ती हडळ अरुणबरोबर असायचीच. नको असणाऱ्या सहवासातून मुक्त होण्यासाठी, क्लेश कमी करण्यासाठी जोडपी घटस्फोटाकडे वळतात. तो मिळाला तरी त्याचं सुख नसतं. हृदयामध्ये कल्लोळ माजलेला असतो.
खूप काहीतरी हातातून निसटतं. अनेक भावभावनांच्या स्फोटात डोकं तडकतं. विषण्णता, विमनस्कता दाटून येते. बेटा, जे गवसलंस तेच तुझं होतं आणि जे गमावलंयस ना ते तुझं नाही आहे. जे तुझं आहे ना ते तुझ्याशिवाय कुणालाच मिळणार नाही. आईबाबांनी दिलेल्या ह्या दिलाशाच्या आधारावर यशच्या काळजी पिळवटून टाकणाऱ्या अकाली प्रौढ दिसणाऱ्या चेहऱ्याकडे बघून अमिता कशीबशी स्वतःला सावरत होती. कायदेशीररित्या विभक्त झाल्यावरही अरुण समाधानी नव्हता. त्याचं नाव लावणारा, त्याचं कुलदीपक, वंशाचा दिवा त्याला मिळाला नव्हता. हा तो स्वतःचा फार मोठा अपमान समजत होता. यशला मिळवायला तो धडपडत होता. प्रसंगी त्याला पळवून न्यायचा प्रयत्न करत होता. थोडं स्थिरस्थावर झाल्यावर तो गीताला म्हणाला, आता लोकांची पर्वा नकोय करायला. घटस्फोट झालाय, सगळं शांत झालंय. तू आजपासून माझ्या घरी राहायला ये. तुझ्या घरी? <laughs> ते कशाला? बरं, मग मी येतो तुझ्याकडे राहायला. आपण लवकर लग्न करूया. खोटा खोटा खेळकरपणा आणून पण मनातून हादरून अरुण म्हणाला, लग्न? <laughs> अरे तू स्वतःला काय मदनाचा पुतळा समजतोस? Lady killer. हं? काही तास तुझ्या बेडवर काढले काय आणि तू लगेच लग्नापर्यंत पोचलास. एक सांगू तुला, you are not at all good in bed. मला कीव येते रे अमिताची. कशी राहिली ती इतकी वर्ष तुझ्याबरोबर? अरुणच्या तळपायची आग मस्तकाला गेली. उज्ज्वल भवितव्य, व्यवसायातली भरभराट हे सर्व डोळ्यासमोर ठेवून त्याने गीतासारख्या श्रीमंत मुलीभोवती जाळं विणलं होतं. तिच्या नावापुढे आपलं नाव लावण्यासाठी आकाश पाताळ एक केलं होतं. आणि ती ती दीड दमडीची बाई आज त्याच्या पौरुषावर आघात करत होती. केवढा मोठा धोका, एवढी फसवणूक. गीता, गीता, मी प्रेम केलंय ग तुझ्यावर. त्यासाठी मोठी किंमत दिली आहे मी. माझा हसता खेळता संसार. <laughs> प्रेम? अरे काय फालतूगिरी लावलीस. भुक्कड शब्द आहेत भुक्कड. तुझा प्रेम विवाह ना रे. प्रेम ह्या शब्दावर मुद्दामून जोर देत ती म्हणाली, गीता, गीता प्लीज प्लीज ऐक ना. लुबरेपणा करणारे पुरुष मला आवडत नाही. बिझनेसमध्ये पण राहायचं असेल तर राहा, नाही तर मोकळी करते मी तुला. कृतज्ञ आहेस, सगळी डिझाईन्स माझ्याकडनं काढून घेतलीस. तुला आता माझी गरज उरली नाही आणि म्हणून बॅच सोडवायला बघतेस काय? धोकेबाज.
ह्याला म्हणतात का धोकेबाज? मला वाटलं की बायको मुलांना फसवणारा धोकेबाज असतो. काय? हे बघ, तू तुला काय हवं ते समज. तुझ्याशी वाद घालायला मला वेळ नाही आहे. आज एक मोठी रिकव्हरी करायची, उशीर होतोय मला. पर्स उचलून ती टेचात दाराकडे वळली. अरुणकडे दृष्टिक्षेपही न टाकता म्हणाली, जाताना AC off करून दार लॉक करून जा. अरुणला एक शब्दही बोलायची संधी न देता झुलपं उडवत ती निघून गेली. स्वप्नभंग झालेला अरुण डोळे फाडून तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे नुसता पाहतच राहिला. न घर का न घाट का अशी अवस्था झाली होती त्याची.